नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी माजी खासदार संभाजीराजे यांनी चंदगड तालुक्यातील प्रत्येक गावात गाठीभेटी सुरू केल्या आहेत. या प्रचार दौऱ्यावेळी चंदगडच्या जनतेतून संभाजीराजे यांना वाढता प्रतिसाद देखील मिळत आहे. सामान्यातल्या सामान्य नागरिकांच्या मध्ये जात तसेच वयस्कर मंडळींच्या गाठीभेटी घेत त्यांची विचारपूस करून शाहू महाराज यांच्या स्वभावाबद्दल सांगत त्यांनाच विजयी करण्याचे आवाहन देखील संभाजीराजे करत आहेत. दौऱ्यावेळी अडखूर येथील चहाच्या टपरीवर थांबत त्यांनी तेथील चहा घेत नागरिकांच्याबरोबर बऱ्याच विषयावर चर्चा केली. राजघराण्यातील एक व्यक्ती आपल्याबरोबर ते पण एका चहाच्या टपरीवर चहा घेत बोलते म्हटल्यावर बऱ्याच जणांना आश्चर्य वाटले. बऱ्याच तरुणांनी सेल्फी घेण्यासाठी गर्दी केली, तसेच त्यांच्याबरोबर फोटो घेण्यासाठी नागरिकांची गर्दी देखील उडाली. चंदगड शहरात दौरा करत असतेवेळी एके ठिकाणी त्यांनी आपल्या वाहन चालकाला वाहन थांबायला सांगत वाहनातून उतरून बाजूलाच असणाऱ्या जनरल स्टोअर्समध्ये गेले व त्यांनी तेथील बरणीमध्ये स्वतःच्या हाताने शेंगदाणे चक्की व शेव घेत आपण पण त्याची चव घेत अचानक घडलेल्या घटनेमुळे त्यांच्याबरोबर इतर वाहनातील कार्यकर्त्यांना देखील शेंगदाण्याची चक्की व शेव दिला. सर्वांनाच काही समजेना झाले, पण या दरम्यान ज्या जनरल स्टोअरमध्ये संभाजीराजे गेले तेथील मालकांना काही वेळ काहीच समजेना. खुद्द संभाजीराजे आपल्या दुकानात येऊन चक्की व शेव खात आहेत याचा विश्वास बसेना. त्यांनी बाहेर संभाजीराजांना हस्तांदोलन करत आपण माझ्या दुकानात आलात, खरंच मला फार आनंद झाला असे सांगितले. संभाजीराजेंनी पण त्यांना आपल्या दुकानातील चक्की व शेव खरंच चवदार असल्याचे सांगत त्यांचे कौतुक केले. यावेळी प्रचारासाठी संभाजीराजेंच्या बरोबर असणारे माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र परीट, नगरसेवक अभि गुर्बे यांनी या जनरल स्टोअरचे मालक दिलीप चंदगडकर असल्याचे सांगितले. संभाजीराजेंनी यावेळी चक्की व शेव पुन्हा खरेदी करत त्याचे पैसे देखील दिले व शाहू महाराजांना विजयी करण्याचे आवाहन देखील नगरसेवक दिलीप चंदगडकर यांना केले. पण सर्व अचानक घडलेल्या घटनेमुळे दिलीप चंदगडकर मात्र पूर्णपणे गोंधळून गेले.